हा बघा रेनकोटवाला कोंबडा आलेला आहे. कोणीतरी काहीतरी टाकलेलं पिशवीमध्ये खायला, तर त्यांनी पिशवीतलं खाल्लं, पण पिशवीच त्याच्या अंगाला चिकटली, गळ्यामध्येच डायरेक्ट घातली.
गळ्यातून घातली डायरेक्ट.
आम्ही हसून दमलो आता. आई बोलते सकाळपासून त्याच्या गळ्यामध्ये ती पिशवी आहे, तर त्याला बघून आम्ही हसतोय. बघू शकता कोंबड्यांची गंमत, त्यांना भात टाकले खायला, अशी गंमत.
ये डॉन आहे, डॉन.
पाऊस डॉन हा बघ ना, हा सगळ्यांना मारतोय. आमचे नाही येथे, शेजारच्या आजीचे आहेत, पण ते आमच्याकडे देतात का, आता आम्ही खाऊ देतो. Good morning.
Good morning.
सकाळ झाली का?
झाली. आता केळी काढायची.
ये ये, केळी आमची रेडी झालेली आहेत. प्रीत काढतोय. हे बघा इथे आहेत केळी.
खाली.
केळी काढायला आलेलो आहोत आम्ही. हे बघा, बन बोलतात ना प्रीत, केळीचं बन रेडी झालेलं आहे.
केळीचं बन.
काढ चल, तुटेल काय, कडक आहे एकदम ना, सावकाश. असला पूर्ण हलतोय बघ. निघाला निघाला. ओके.
पाणी गळते बघ.
वाव मस्त.
हे बघ कसं त्याच्यातलं प्रोटीन्स, त्याचं पाणी असतं ना, त्याचं जीवासाठी काय म्हणतात त्याला, अन्न त्याचं.
प्रोटीन्स, हां अन्न. ओके, तर केळीचा बन
तर हा असा आहे बघ, केवढे सारे
मस्त. वेलची केळी आहेत का?
साधी केळी आहेत, वेलचीसारखे वाटतात ना.
साधी केळी आहेत. हां, छोटी छोटीशी तशीच मला वाटतात. पिकल्यावर मस्त नॅचरल गोडवा. काय रे, छानच. तुझ्या पाठीमागे डोंगर पण बघ ना, हे आलंय फॉग ना, फॉग आलाय. ओके, दे आई बाप्पांना तिकडे, मी येते तिकडून. का आई बाप्पा बसले तिकडे.
गळतंय खालनं गळतंय पाणी.
ओके चला. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर या मंडळी चहा बनवण्यासाठी, कारण की आता वाजलेले आहेत 4:30. प्रीतची सुद्धा झोप झालेली आहे. चहाच्याच टायमाला मस्त उठलेला. आता गरम गरम चहा बनवते. आणि आताच आम्ही केळी काढून आणलेली आहेत, कच्चीच आहेत, घरामध्ये नंतर पिकवू आम्ही. मग पाऊस पण पडतोय, मग खराब होतात ती, म्हणून आई बोलली लवकरच काढ, मग आता काढून ठेवले, तिला पिकायला ठेवू आता. परत चहा बनवते, सगळ्यांना चहा हवाय, मला कधीपासून बोलतात चहा बनव गुड्डी, चहा बनव. म्हटलं ठीक आहे, आता बनवते पटकन. तर या आजचं इव्हिनिंग रुटीन माझं चालू झालेलं आहे. संध्याकाळीच ब्लॉग चालू केलेला आहे, कारण की आमची लाईट गेलेली आहे गावातली. 12 वाजता दुपारी लाईट गेलेली आहे, ते अजून आली नाही आहे. 4:30 4:45 माहिती काहीतरी व्हायला आले असतील आत्ता, पण अजून लाईट आली नाही आहे. त्यामुळे सगळं घरामध्ये पण अंधार अंधारच आहे, कारण की सकाळपासून पाऊस पडतो. आता थोडा कुठे शांत झाला, पण बारीक रिमझिम पडतोयच. फायनली जून महिना चालू झालेला आहे, पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. तर चला चहा बनवते मी. तर मुलं येतील इथे क्रिकेट खेळायला, मग त्यांचा आवाज येईल.
म्हणजे
हे काय प्रकार आहे किचनमध्ये
थोडंसं वातावरण प्रसन्न व्हायला पाहिजे ना.
एवढ्या लवकरच?
मग
आमच्याकडे येतात माशा पाऊस आला की सर्वांकडे, पण गावाकडे जास्त येतात ना, त्याच्यामुळं प्रीत सगळीकडे धूप फिरवतोय.
आता पावसाळ्यात सर्वांकडे येतात तसे.
काय रे?
येस.
येस, तिकडे माझा चहा चालू आहे. गुळाचा चहा बनवणार आहे सगळ्यांना. चहा अजून माझा उकळलेला नाहीये, दूध टाकलंय, असं गुळ कापलेलं आहे तर ते टाकते 4 कपामध्ये. एका ताईने मला कमेंट केली होती की तू गुळाचा चहा कसा बनवतेस, तर त्याची रेसिपी टाक, म्हणजे चहा बनवताना मला दाखव. तर आज तर काय मला वेळ मिळाला नाही, म्हणजे निवांतमध्ये तुम्हाला सांगायला. नंतर कधी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन की मी गुळाचा चहा कसा बनवते. म्हणजे प्रीतची आई पण बोलत होती आमचा गुळाचा चहा फुटतो <laughs> फाटतो, तर आमचा नाही, आम्ही गुळाचा चहा परफेक्ट होतो है ना.
फुटतो म्हणजे फाटतो.
आता सवय झाली, एकदा अंदाज बसला की बसला असं आहे. एवढं पण काय कठीण नाही, सोपं आहे. फक्त मी काय पहिले चहा नॉर्मल आपला उकळून घ्यायचा, दूध वगैरे टाकून, आणि फक्त गूळ आपल्याला कपामध्ये टाकायचं आहे. बाकी आधी गूळ टाकायचा नाही आहे, कपामध्ये गूळ टाकायचा आहे. नंतर मी तुम्हाला सांगेन कसं काय करायचं. तर मला आठवलं तर मग लगेच मी तुम्हाला बोलले की नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी शेअर करीन. आता जरा बसलोय, प्रीतची झोप झालेली आहे, जरा गप्पा करतोय. कारण का सकाळी आल्यानंतर तो डायरेक्ट झोपला होता. आम्ही उठतो तो झोपतो, असं रुटीन आहे सध्या आठवडाभर तरी. अजून आहे ना 2 दिवस तरी नाईट. कंटाळला, नाईटला नको ना, नाईट नको वाटते.
दमायला होतं तर पाऊस पण आहे ना, त्याच्यामुळे जरा धावपळ.
धावपळ.
हॅलो.
<laughs> मी जरा बसले, का लाईट अजून आली नाहीये. 12 वाजता लाईट गेली आणि आता वाजले 5. गावाकडे हाच प्रॉब्लेम होतो, जराशी लाईट म्हणजे जरासा पाऊस किंवा हवा वगैरे अशी जोरात व्हायला लागली ना की लगेच लाईट घालवतात. तर काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, सकाळपासून गेलेलीच आहे. तर मग सगळे शांत बसले, no mobile, nothing nothing.
मोबाईलच्या बॅटरी संपल्या.
बॅटऱ्या संपल्यात, प्लस आमचा लॅपटॉप पण डेड झाला आहे, त्यामुळे शांत बसले. मी तर पुस्तक वाचत बसलेले, खूप दिवसांनी एवढी पानं वाचलीत मी. प्रीत बोलते एवढा शांत का बसलीस तू? मला लाईटच गेले. काय आहे पार्सल?
पार्सल आणले तुझ्यासाठी.
कशावरून? फ्लिपकार्ट?
Surprise surprise Flipkart.
फ्लिपकार्टवरून.
दाखवतो ना तुला काय आहे ते.
आजकाल तू मला न सांगताच वस्तू ऑर्डर करतोस. पार्सलवाला आला की पार्सल घ्यायचं आणि ओपन करून बघायचं की प्रीतने काय ऑर्डर केलेलं आहे ते. काय आहे?
हे आहे detan face pack.
Face pack, return face pack.
आणि हे आहे डिटॅनचा scrub.
हाय ब्रँड. अरे झूम नाही होत. हां, ऐकलंय मी हे, म्हणजे माहिती आहे मला हे ब्रँड.
आणि हे आहे,
पण अचानक का तू स्क्रब आणि हे का ऑर्डर केलेस?
अरे तुम्ही गेलेलेच ना कुठेतरी, काळी होऊन आलीस पूर्ण.
ओ my God, काळी झाले म्हणून तरी माझ्यासाठी हे ऑर्डर केलं, स्क्रब आणि फेस पॅक.
आहे का लक्षात? बायको गोरी आहे माझी ना, माझी आता काय काळी झाली आहे, त्याच्यामुळं मग मागवले मी.
<laughs> अच्छा,
तू काय लावत नाही, हळद पण नाही लावत.
लावते पण एवढं काय आपण लावत नाही, पण तू माझ्यासाठी ऑर्डर केलं हे मला जरा आश्चर्य वाटते.
<laughs> काय आवडलं का प्रोडक्ट? आता ट्राय करशील तेव्हा समजेल.
हे जरा व्हायरल वाला प्रोडक्ट आहे ना, हे मी बघितलेलं आहे.
हे खूप सेलिंग होते फ्लिपकार्टला. त्याची लिंक आपण टाकू खाली डिस्क्रिप्शनमध्ये.
वास, हा वास तर चांगला आहे. तर मी लावते त्याला आत्ताच्या आत्ता लगेच. उभी आहे आता. एवढं नवऱ्याने हा स्क्रब करायचे, नवऱ्याने एवढं प्रेमाने ऑर्डर केले, मग काय जस्ट बघते.
पहिले स्क्रबिंग करायची. असं दाखव ना, हात दाखव तुझा.
हा सांगते मी, मला प्रोडक्ट तर बघते, मी बघितलाच नाही, आत्ताच तुम्ही ओपन केलंयस. हे काय? अच्छा, हा स्क्रब आहे.
हा स्क्रब आहे.
अच्छा, वास तर चांगला येतोय. ओ
खूप सेल होतो तो फ्लिपकार्टला वगैरे.
चांगला आहे.
शॉपमध्ये पण मिळतात. मला जरा डीलमध्ये मिळाला, मी पटकन घेतला.
हा, त्या दोन्ही प्रोडक्टची लिंक मी या व्हिडिओच्या खाली टाकतेच आणि आता मी लगेच लावणार आहे, बघूया ट्राय करते. तर काय झालं होतं, आम्ही गेलो होतो वॉटर पार्कला आमच्या सगळ्या मैत्रिणींसोबत. तर काय झालं होतं बघू शकता, मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये पण दाखवलं होतं की मला जास्त टॅनिंग झालं होतं, पण टॅनिंग पण बोलू शकत नाही, हे सनबर्न झालंय प्रीत, है ना. मला टॅनिंग वेगळं असतं आणि सनबर्न वेगळं आहे, म्हणजे जळले अशा प्रकारे असं मला वाटते कधी कधी स्किन. कारण की या दिवशी काय आलं होतं, पाऊस पडला होता आणि त्यामुळे आकाश क्लिअर होतं आणि ऊन कडक पडलं होतं आणि आम्ही दिवसभर पाण्यामध्ये होतो, त्याच्यामुळे ते जास्त झालेलं आहे. आणि बघू शकत नॉर्मल कमी झालं पण अजून पूर्णपणे कमी नाही झालंय, है ना.
सगळी गोरी माणसं काळी झाली. दिसतंय नाही बे, इथून दिसतंय ना. टी शर्ट घातलेला तेवढा राहिलंय, बाकीचं काळं.
हा, बाकी सगळं काळं झालंय, त्याच्यामुळे तुम्ही ऑर्डर केलंय.
चेहरा पण डार्क झाले जरा. गोरी होशील ना तू आता.
पण मला मी लावलेलं मुलतानी मिट्टी वगैरे सगळं, पण तेवढं काही नॉर्मल असं झालं नाही, इफेक्ट वाटला नाही मला. तर आता बघूया हे स्क्रब लावून होतंय का. ते दिसतंय असं ना स्किन मध्ये की डार्क झाले स्किन माझी जरा.
ओके. दिसतंय ते तसं. स्लीवलेस घातलंस की ते वेगळं वाटेल म्हणून.
हा बघूया, ट्राय करूया प्रोडक्ट आपण आता. पहिले स्क्रब लावू ना. ओके,
तर मंडळी, संकू बसलेली आहे प्रोडक्ट अप्लाय करायला.
येस.
तर प्रोडक्ट आपलं काही स्पॉन्सरशिपचं नाही आहे ते.
<laughs>
आता हे मंडळी गेलेल्या फिरायला वॉटर पार्कला आणि आल्या काळ्या होऊन. तर म्हणलं बघूया काय फेस पॅक मिळतंय का.
हा,
शॉपमध्ये पण मिळतात, पण ते हे नव्हतं, संपलेलं. तर मग ऑनलाईन मला मिळालं आणि 1 तारखेला ऑफर होती मस्त.
त्याच्यातनं मी ऑर्डर केलं.
तर हे प्रीतनी मला आणून दिलेलं आहे प्रोडक्ट. स्क्रब आहे हे, तर लावते मी चेहऱ्याला. Non Sponsor video.
okay.
<laughs>
<laughs> लाव.
वास तर चांगला येतो.
असं लावायचं आणि स्क्रब करायचं.
जरा पार्टिकल्स त्याचे.
त्याच्यामध्ये ना ते काय म्हणतात, लवंगाचे पार्टिकल आहेत आणि वॉलनटचे शेल म्हणतो ना आपण ते.
सगळं नवऱ्याने वाचलेलं आहे काय काय आहे, मी वाचण्यापेक्षा मी पण तेच वाचत होतो काय काय आहे ते बघण्यासाठी.
ह्याची व्हिडिओ रिव्ह्यूची पण आपण आपल्या हिंदी चॅनलवर नक्की टाकू, पण पहिले बघूया कसा काय इफेक्ट वाटतोय बिफोर आणि आफ्टर.
जरासं
बिफोरचा फोटोच नाही काढलास.
<laughs> असू दे, आता मी लावते.
<laughs> बस झालं, थोडंसं घे अजून, थोडंसं घे आणखीन जरा.
बस, वासच छान आहे याचा.
छान. हे इकडे आरसा आणून दिलाय आणि अशी लावते बघ आधी आधी दिसते आरशामध्ये बायको गोरी.
<laughs> आता काय गोरी पाहिजे ना मग काय. <laughs> जोक तर पाड आहे, असं काय नाहीये.
गोरीच आहेस तू पण.
आम्ही मस्ती मस्तीमध्ये बोलत असतो. गोरी पाहिजे काय.
जुन्या व्हिडिओ काल बघत होतो ना आपण, कशी दिसायचीस तू.
हा, त्यावेळेला माझी स्किन खूपच अशी सावळी होती, आता जरा कुठे गोरी झाली. गोरी पण नाही बोलू शकत, मीडियम आहे मी. काय गोरी सावळी, ठीक आहे, प्रत्येकाचा कलर वेगळा असतो.
आपण ते टॅन दिसते ते गेलं पाहिजे ना.
हा तेच ना, माझं पण तेच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
दोन हाताने करायचं असतं.
नाही आता माझा एक खात्री कामा पाहिजे मला.
नाही, दोन्ही हाताने करायचं.
<laughs> ते मस्त पार्टिकल्स ना ते लागतात मस्त.
मस्तपैकी कर, टोचतात ते.
ओके,
दोन्ही हाताने कर.
अरे ठीक आहे ना. असं
तुला इवनली करतोय, गोल गोल फिरव.
कशी भूत दिसते मी. <laughs> ठेव रे. माझं फेस पॅक लावून सुद्धा झालेला आहे आणि चेहरा बघू शकते कसा झाला, जरा बरा वाटतोय है ना. आणि ते स्क्रबिंग खूप चांगलं आहे, स्क्रब जो आहे तो. मला स्क्रबिंग ना सगळे ब्लॅकेट्स वाईट माझे ना सगळे नरम झाले आणि पटापट निघाले. नाकाच्या भोवती बघू शकताय. मला ब्लॅकेट्स व्हाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे, जरा जास्त आहेत. तर इथले जे होते ते बऱ्यापैकी निघाले. स्क्रबिंग चांगलं आहे, स्क्रब मला आवडला. फेस पॅक पण चांगला आहे, पण स्क्रबने सगळे म्हणजे ब्लॅकेट्स व्हाईट ना पटकन निघाले, म्हणजे जराशी सैल झाले ते हळूहळू असं मी स्क्रब करत होतो त्यामुळं. आणि चेहरा पण छान वाटतोय, थोडासा हलकासा गोरा गोरा वाटतो, तुम्ही बघू शकताय. आता एका यूजने काय पटकन रिझल्ट आपल्याला मिळणार नाही, पण मला थोडासा फरक जाणवतोय, चांगला आहे. काहीच नाही चेहऱ्याला लावलंय मी, जस्ट चेहरा धुतला आणि मग मी तुम्हाला दाखवते की कसा ॲक्च्युअली चेहरा दिसतोय तो. रिझल्ट तर छान आहे, फक्त लावायला पाहिजे. स्क्रब 2 वेळा त्यांनी सांगितले करायला, सकाळी आणि संध्याकाळी, पण आठवड्यातून एकदाच, आठवड्यात जास्त वेळ नाही करायचं. त्यामुळे मी आत्ता फर्स्ट टाइमच यूज केला, पण रिझल्ट खूप चांगला आहे. फेस पॅकसुद्धा लावून होतं 10 ते 15 मिनटं, तो पण काढला आणि आता चेहरा एकदम मस्त वाटतोय, म्हणजे थोडासा ग्लो ग्लो टाईपसारखा वाटतोय चेहऱ्याला, है ना, छान वाटतंय. हाताला पण लावलं होतं, हाताला पण मी स्क्रबिंग केलेलं आहे, फेस पॅक लावून ठेवला होता, तर चांगलं वाटतंय जरा.
आठवड्यातून दोन वेळा.
हो हो, तेच नवरा सांगतो आठवड्यातून 2 वेळा लावायला पाहिजे मला. हा छान आहे. आता वटपौर्णिमा येते, त्याच्यामुळं थोडंसं चेहऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना, फोटो वगैरे काढायचे आहेत आपल्याला, त्याच्यामुळे मी लावला. पण चांगला वाटतंय, म्हणजे आपल्याला पार्लर जाऊन काय करायची गरज नाही. ह्याच्यामध्येच मला असं वाटतं आपला चेहरा चांगला होऊन जाईल स्क्रब आणि फेस पॅक लावल्यानंतर. माझा तर चेहरा छान वाटतो आणि सॉफ्ट वाटतो एकदम. प्रोडक्टची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली मिळेल. भेल खायला या, भेल बनवतोय आम्ही. भूक लागलेली आहे संध्याकाळी, मग भेल बनवतोय मस्त.
सुका नाश्ता
<laughs> चहा हा मिक्स कर.
मिक्स करू.
चहा पिऊन झाला आमचा, तरी सुद्धा आम्हाला भूक लागली. मग काय आता भेल आहे, म्हणजे लाया आणल्या होत्या घरामध्ये, तर भेल बनवूया. तर या, आंबा पण टाकलाय त्याच्यामध्ये प्रीतने.
हम्म.
मस्त प्रीत बनवते, एकदम मस्त बनवतो रे भेल वगैरे.
तारीफ तारीफ.
तारीफ खरंच तू छान बनवतोस पण. <laughs> म्हणजे नेक्स्ट टाइमला पण तूच बनव.
हा ठीक आहे, चल.
हॅलो, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, भांडी वगैरे घासून झालेली आहे आणि आता मी आले माझ्या बेडरूममध्ये आराम करण्यासाठी, कारण की प्रीत गेलेला आहे कामाला, त्याची नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे तो गेला. आई तिच्या बेडरूममध्ये आराम करते, पप्पा TV बघतात, मी ते TV नाही बघत. तर मी आले बेडरूममध्ये, आपलं थोडंफार काम करायचं आहे, मला व्लॉग एडिट करायचा आहे आणि कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या आहेत. तर चला आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि फेस पॅक लावल्यानंतर चेहरा माझा मस्त वाटतोय, बघू शकताय, क्लीन क्लीन वाटतोय. प्रीत मगाच 2 वेळा बोलला, बघ संकू आता कसं कुठे चेहरा तुझा बरा वाटते. म्हणजे एका एक लावल्याने कधी होऊ शकतं का? माझी नुसती तारीफ करत होता, मगाचपासून चालूच होतं काही ना काय, पण मलाच माझा चेहरा जरा आता क्लीन वाटतोय असं एकदम. जरा पिंपल्स पण नाही आलेले आहेत, फक्त इथे नाकावरच पिंपल्स आलेले आहेत. ते ठीक आहे, एखाद दोन येतच राहतं आपल्याला पिंपल्स, ते नेहमीचेच पाहुणे आहेत. तर असो, छान वाटते स्किन मला, पण 2-3 वेळा लावायला पाहिजे अजून स्क्रब आणि फेस पॅक. तर प्रोडक्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते. तर चला भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.